उकाड्याने हैराण झालेल्या ठाणेकरांना बुधवारी सकाळी अवकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा चांगलाच तडाखा बसलाय. त्यापूर्वी मंगळवारी रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्याला सुरुवात झाली होती. शहरातील अनेक भागांचा वीज पुरवठा खंडित झाला असून पावसाला सुरुवात झाली. मंगळवारी दिवसभर वातावरणात उकाडा जाणवत होता. मात्र रात्री 8 नंतर वातावरणात काहीसा गारवा निर्माण झाला. त्यानंतर रात्री 9 वाजण्याच्या सुमारास जोरदार वाऱ्याला सुरुवात झाली आणि पावसाच्या सरी सुद्धा बरसण्यास सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळे कामावरून घरी जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल झाले. तर या पावसामुळे शहरातील घोडबंदर भागातील हिरानंदानी इस्टेट, वाघळे इस्टेट, आनंदनगर, मानपाडा यांच्यासह शहरातील इतर भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता. बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे वातावरणात दिवसभर काहीसा गारवा निर्माण झाला होता.